उपस्थित माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला शिवछत्रपती शिवाजी महाराजांविषयी दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. जागवल्याशिवाय जाग जाग येत नाही, ओढल्याशिवाय काडी पेटत नाही. जागवल्याशिवाय जाग येत नाही आणि ओढल्याशिवाय काडी पेटत नाही. शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय माझा दिवस उगवत नाही, माझा दिवस उगवत नाही. मुजरा त्या छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या शौर्या जो जो अथांग आहे सागरा समान, जो जो ज्याला शौर्याचा स्वाभिमान स्वाभिमान. आज त्याच्या देवाऱ्यात ज्याचा पहिला स्थान आहे तो म्हणजे मराठ्यांचा भगवा. असावंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्याच्या खुशीतून स्वराज्य स्वराज्य देखन उदयास आली त्या आमच्या राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ आई साहेब, ज्यांनी स्वराज्य स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहून स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्याचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, ते छत्रपती शिवाजी महाराज. पित्यानं पाहिलेलं स्वप्न त्याचं फक्त रक्षणच नाही केलं तर ते 10 पट्टीनं वाढवलं, ते आमचे शंभूराजे. शंभूराजे. आज माझ्यासारखी मुलगी इथे येऊन शिकली, थांबली, भाषण म्हणली, तर अशा कार्य करणाऱ्या सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, ज्यांनी प्रसार केलेल्या राज्यघटनेच्या जोरावर आज सारं जग कारभार करते, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महात्म्यांना मी वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करीत आहे. स्वरा घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातेला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातेला, शुभाशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. आज आज तो सोन्याचा दिवस. तसं म्हणण्यापेक्षा मी तुम्हाला सांगतेच की आज जिजाऊंच्या पोटी शिवबा जन्मले. 19 फेब्रुवारी 1630 हा त्यांचा जन्मदिवस. शिवाजी महाराज लहानपणापासूनच हुशार व कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांनी जिजामाता व वडील शहाजीराजे यांच्याकडून शौर्याचा वारसा मिळवला. जीवाला जीव देणार, रायरेश्वराच्या मंदिरात जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांसोबत त्यांनी गुलामगिरी नष्ट केली. केवळ वयाच्या 15व्या वर्षी त्यांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली, स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. स्वराज्य स्थापन स्थापन करणे एवढी काही सोपी गोष्ट नाही. सर्वत्र गुलामगिरी होती आणि बल्लाढ्य शत्रू निजामशहा, आदिल बादशहा, मुघल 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 बादशहा या तीन बल्लाढ्य शत्रूंशी त्यांनी लढा लढा दिला. आणि बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी, ताना बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी, तानाजी मालुसरे, अशा कोंडाजी फर्जंद अशा मावळ्यांनी त्यांना साथ दिली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. मी एवढं काही म्हणणार नव्हते. दोन गोष्टी मी म्हणणार आहे, तुम्ही ते लक्षात ठेवा. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा.